नमस्कार मित्रांनो, आजच्या तारखेला बैलगाडा क्षेत्रामध्ये ट्रेंडिंगचे कोणते विषय असतील तर ते चारच विषय आहेत. एक म्हणजे bakasur, दुसरं म्हणजे sarja, तिसरं म्हणजे आपले ranjitnimbalkarsir आणि चौथं म्हणजे विठ्ठल नाना. ज्यातले आज हिंद केसरी sarja आणि ranjitnimbalkarsir आपल्यासोबत आहे. खरंच सर, मनापासून अभिनंदन तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा हा एकच प्रश्न विचारायचा की सर, sarja आणि सुंदरनं जे तुम्हाला ह्या वर्षभरात दिलेलं आहे, असं वाटतंय का कुठेतरी की नाद केला पण वाया नाही गेला?
नक्कीच नक्कीच. मला अजून तो दिवस आठवतो ज्या दिवशी मी पेडगावच्या मैदानात अकॅडमीची पॅम्पलेट घेऊन गेलो होतो. म्हणजे माझा प्रवास या बैलगाडी क्षेत्रात पॅम्पलेट वाटण्यापासून सुरू झालाय. म्हणजे मी सर्वप्रथम पॅम्पलेट वाटायला या बैलगाडी क्षेत्रात आलो आणि आज एका यशाच्या शिखरावरती आहे. आणि या यशाच्या शिखरावरती जर खरा श्रेय असेल तर ते विठ्ठल नानांचं आहे, बकासूरचं आहे, सर्जाचं आहे आणि सुंदरचं आहे. म्हणजे हा माझा जो काही यशाचा चढता आलेख आहे, या चढत्या आलेखाचे खऱ्या अर्थानं जर शिलेदार तुम्ही जर पाहिले तर ते विठ्ठल नाना, bakasur, sarja आणि सुंदर आहेत. आणि ही आमची सगळी या sarja सुंदरच्या मागची जी टीम आहे, कारण त्या sarja आणि सुंदरच्या यशामागे ती टीम आहे म्हणून आम्ही आहे.
प्रश्नच नाही. एक सर की आता आपण परवाच्या आपल्या मुलाखतीत सांगितलं होतं की आपण सर्वसामान्याला इथून पुढं एक तरी मैदान देणार आहे महिन्यातलं, ह्याबद्दल तुमची भावना काय, म्हणजे महत्त्वाची भावना?
नक्कीच, कारण या बैलगाडी क्षेत्रात जसा जसा येतोय तसे तसे अनुभव घेतोय. कारण बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य बैलाला जर खरी महत्वाची काय अडचण असेल तर त्या अडचण ती पैऱ्याची. कारण सध्या की काही वेगवान स्पीडची बैल आहेत, म्हणजे असं म्हणत नाही की कोणता बैल खराब आहे, प्रत्येक बैल चांगलाच असतो. मात्र आपल्या बैलापेक्षा जास्त स्पीडचा बैल आपल्याला जर पाहिजे असेल तर काही टॉपचे दहा पंधरा बैल आहेत, या बैलांसोबत आपला बैल पळावा असं वाटतं. मात्र सर्वसामान्य बैलगाडा मालक तिथपर्यंत पोहोचू शकत नाही आणि जरी पोहोचला तरी त्यांचा पायरा होऊ शकत नाही, त्याला सुद्धा खूप कारण असतात.
पोचू शकत नाही मग.
तर असं ठरवले की मैदान महिन्यात एक दोन बैलांना, सर्वसामान्य बैलांना आपला बैल द्यायचा, जेणेकरून ती बैल उजेडत आणण्यामध्ये आपला कुठेतरी थोडासा हातभार लागेल आणि त्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा सुद्धा बैल उजेडात येईल.
आणि खरंच खूप गरजेचं आहे, कारण कोणत्याही मैदानामध्ये फक्त मातबर बैल जर पळत राहिली ना तर ते मैदान कधीच रंगणार नाही. जोपर्यंत सर्वसामान्य बैलगाडा मालक येत आहेत आणि गटातटाच्या लढती होत नाहीत ना तोपर्यंत ते मैदान रंगणार नाहीत. आणि सरांनी हा जो निर्णय घेतला सर, इतर बैल माला गाडा मालक असतील, जे मातबर बैल गाडा मालक असतील, त्यांना तुम्ही असं सांगू इच्छिता का की तुम्ही सुद्धा असं महिन्यातून एखादं मैदान दुसऱ्या जे गरीब बैल मालक असतील किंवा साधारण बैल मालक?
आता शेवटी कसं आहे की कोणाच्या व्यक्तिगत पायऱ्यांच्या निर्णयामध्ये आपण पडू शकत नाही, मात्र सामाजिक बांधिलकी, सामाजिक हित, त्याचबरोबर हे बैलगाडी क्षेत्र टिकलं पाहिजे. सर्वसामान्य बैलगाडी मालका मालकाला किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बैलाला सुद्धा जर चांगला बैल पायऱ्याला मिळाला तर त्याला सुद्धा आनंदच होईल. पण सर्वसामान्य शेतकऱ्याचा बैल तो पळणारा असावा या बैलाच्या बरोबर आहे. नाहीतर काय होतं की तो जर कमी पळणारा असेल खूपच तर त्याला प्रत्येक वेळेस पायरा देणं शक्य होत नाही. मात्र त्याच्या पायऱ्याच्या जोगा जर पळणारा बैल असेल तर नक्कीच आपण त्याला देऊ आणि द्या, जेणेकरून हे बैलगाडी क्षेत्र एका वेगळ्या उंचीवर जाईल.
सर, आमच्या गावाच्या आसपास पण असेल साताऱ्यात, म्हणजे भरपूरसे तुमचे फॅन फॉलोअर्स तयार झालेले आहेत. ह्याच्या मागे सर्वात मोठं कारण म्हणजे मी स्वतः तुमचा जबराट फॅन आहे, तर त्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही जे पण काय रोखठोक बोलता, म्हणजे एकदा नाणं उडवलं तर त्याला दोनच बाजू असणार, छापा किंवा काटा, तिसरी बाजू नसणार आहे त्याला.
तुमचं हे रोखठोक बोलणंच लोकांना आवडते आणि त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही ट्रोलिंगला जास्त शिकार होता, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
नक्कीच. काय आता शेवटी काय आहे की आपण जर त्या कमेंट बॉक्समधील कमेंटचा विचार करत बसलो तर आपली प्रगती कधीच होणार नाही. शेवटी आपल्याला जे काय वाटतं जर योग्य असेल ते जर आपण बोललो तर त्याच्यामध्ये माघार घेण्याची काही भूमिका नसते. मात्र जे बोलतो ते सत्य असतं, वास्तव असतं. कारण काय असतं की वास्तव गोष्टीच्या पर्यंत लोक जाण्यास भाग पाडत नाहीत. म्हणजे जे आहे ते वास्तव असतं आणि वास्तव गोष्टींवर बोलणं मला आवडतं. पण काय असतं, काही लोकांना ते पटत नाही, रुजत नाही. शेवटी ज्याच्या त्याच्या व्यक्तिगत विचारांचा तो भाग आहे. पण जेवढं काही आहे वास्तव आहे, सत्य आहे, ते सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो. शेवटी पटो वा न पटो तो त्याच्या घेण्याचा भाग आहे.
कारण सर मागच्या दोन तीन मैदान आपण बघतोय की जिथं जिथं तुम्ही गरीब बैलावरच म्हणू शकत नाही, कोणत्याही बैलावर जर अन्याय झालाय, मग तो सामना निकालाचा असेल वाद किंवा निकालाचा वाद असेल किंवा इतरही गोष्टी असेल, त्या तुम्ही लोकांच्या निदर्शनास आणून देताय आणि त्यामुळे खरं तर सामान्य बैलगाडा मालक असेल ना ते जागृत व्हायला लागलेत आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी जेवढं योगदान तुम्ही देताय तेवढंच योगदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं पण असायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही रेग्युलर सांगताय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना काय सांगायचे स्पेशली?
नक्कीच ज्यांनी हे बैलगाडी शेत sharyat पुन्हा सुरू करण्यास ज्यांनी खऱ्या अर्थानं मोठं योगदान दिले ते आमचे आदरणीय ज्येष्ठ शेवाळ्याबा असतील, विलास पैलवान असतील, उदयदादा असतील, मांगडे तात्या असतील किंवा अजून कोण जे जे काही, सगळ्यांचे नावं तर मला माहीत नाहीत, मात्र ज्यांनी ज्यांनी हे sharyat क्षेत्र चालू होण्यासाठी खऱ्या अर्थानं कष्ट घेतले आणि sharyat ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा चालू होण्यास मदत केली, त्या सर्वांनी पुन्हा एकदा एकत्र येणं गरजेचं आहे. कारण ही संघटना अस्तित्वात अस्तित्वात असली तरच या क्षेत्राला एक चांगल्या पद्धतीचं वळण लागेल, सर्वसामान्य गाडा मालकाला न्याय मिळेल आणि न्याय मिळाला तरच हे क्षेत्र टिकेल, अन्यथा या क्षेत्राचा विनाश अटळ आहे.
खरी गोष्ट आहे, कारण कोणत्याही खेळामध्ये एकतर निर्णय देणारी एखादी तरी बाजू भक्कम असायला पाहिजे. त्यामुळे सरांनी जे आव्हान केले खरंच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जेवढे मेंबर असतील त्यांनी यावर काम करणं खूप गरजेचं आहे आणि आता इथून पुढे मैदान लागोपाठ मैदान असणार आहे आणि तुमची गरज खूप आहे. सर, जेवढं तुम्ही ट्रोल होताय ना तेवढंच तुमचे फॅन फॉलोअर्स खरं तर वाढतायत असं माझं मी एक ऑब्झर्वेशन आहे गेल्या चार महिन्यापासून की कमेंट करणारे, तुम्हाला विरोध करणारे तेवढे फिक्सच आहेत आणि
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण मी काय झालंय की अलीकडच्या कालखंडात मी कधी कधी कमेंट बॉक्स बघतो तर पर्टिक्युलर तेच कमेंट करणारे तेच विरोधक आहेत. म्हणजे काय काय फेक I D काढलेले आहेत, कुणी काय केलेलं आहे, चालतात. शेवटी आता काय की त्यांना सुद्धा माझा व्हिडिओ बघायला लागतोय, ह्यातच माझं श्रेय आहे, कारण माझा व्हिडिओ बघितल्याशिवाय तर त्यांना कमेंट करता येत नाही.
येत नाहीत.
त्याच्यामुळं चालू द्या, माझे पण पन्नास के झालेले आहेत चार पाच महिन्यातच, अजून तुमच्याच आशीर्वादानं अजून पन्नास के होतील याबाबत सुद्धा ते मात्र शंका नाही. पण मी जे बोलतो ते वास्तव सत्य असतं. ज्या दिवशी तुम्हाला कळतं त्यावेळेस असं वाटतं यार उगाच आपण कमेंट केला, कोणासाठी केला, आपलं कुठंतरी चुकलं. तो दिवस येण्यासाठी मी सतत व्हिडिओ बनवतो, बनवत आहे आणि बनवत राहील.
मागच्या एका व्हिडिओमधून तुम्ही म्हटलं पण होता सर की प्रत्येक बैलगाडा मालकांना आपला एक व्हिडिओ छोटासा युट्यूब चॅनल असायला पाहिजे, आपल्या बैलाची माहिती असेल किंवा तुमच्या मनात जी काही शंका कुशंका असेल ती लोकांपर्यंत मांडणं मांडलं पाहिजे.
अ, सर, अ, खरं तर तुम्ही पन्नास केचा हा टप्पा चार पाच महिन्यातच पूर्ण केला, मनापासून अभिनंदन. आणि तुम्ही आता म्हटलं की एक लाख लवकर पूर्ण करेल, पण आम्हाला एक लाख नाही, मग आम्हाला तर असं वाटतं की जे आपण वन मिलियन म्हणतो, दहा लाखाचा टप्पा सुद्धा लवकर अ, तुम्ही कव्हर कराल. कारण ही तसंच आहे, आम्ही आत्ताही मैदानात येतो ना, तुम्ही या- जोपर्यंत येत नव्हता ना तोपर्यंत सात आठ जण येऊन गेले, रणजित सर कुठे आहेत, म्हणजे कुठेही गेल्यानंतर फक्त लोक बैलांचे व्हिडिओ करतात आणि निघून जातात, पण तुम्हाला भेटण्याची जी लोकांची इच्छा आहे ना, म्हणजे कारण एक रोखठोक बोलणारा माणूस, त्यांना बघायचे, भेटायचे त्यांना आणि आवर्जून भेटायचे. तर ह्यातला जो तुमचा प्रवास होता तो कसा होता, एक अ, प्रशिक्षक, एक युट्यूबर आणि आज एक बैलगाडा मालक?
नक्कीच कसं आहे की मी या क्षेत्रात एक प्रेक्षक म्हणूनच आलो होतो, कारण सुरुवातीला बैलगाडी पाहणे, बैलाचा आनंद घेणे आणि तेवढ्यातच आपला आनंद सीमित ठेवणे आणि आपला दिवसाची दिनचर्या करणे. सुरुवातीला मला वेड लावलं ते बकासूरनं, bakasur पासून मग मी नानांपर्यंत गेलो, नानांचा प्रामाणिकपणा आवडला. नंतर मला असं वाटलं की या क्षेत्रात एक बैलगाडी मालक होऊन बघावं, म्हणून मग मी मालक झालो. आणि मालक झाल्यानंतर मग मला असं वाटलं की यार या सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या हितासाठी सुद्धा आपण कुठे ना कुठेतरी एक बाजू घेतली पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. म्हणून मी मग या क्षेत्रात आलो, सोशल मीडियाचा आधार घेतला आणि एक युट्यूबर झालो. म्हणजे प्रेक्षक ते युट्यूबर, युट्यूबर ते एक प्रसिद्ध गाडा मालकपर्यंतचा हा माझा प्रवास आहे आणि अगदी अल्पावधीतच झालेला आहे. आणि सर्वसामान्य गाडी मालकांची साथ असू द्या, महाराष्ट्रातील या बैलगाडी शौकीकांच्या प्रेक्षकांचं प्रेम असू द्या किंवा तुमच्यासारख्यांच्या वरिष्ठांचे आशीर्वाद असू द्या, याच्यापर्यंत मुळेच मी इथपर्यंत पोहोचलोय आणि अशीच वाटचाल चालू राहील असं वाटतंय.
अ, एक सर खूप मोठा प्रश्न, sarja क- कसा ना- म्हणजे तुम्ही विकत घेतला, तो कसा घडला, तो कसा गुलाल राहतो, हे सगळे व्हिडिओ वेगवेगळ्या चॅनलवर आम्ही बघितले आहे, तो प्रश्न नाही. पण सर्जाला बघून आज त्याचे जे फॅन फॉलोअर्स तयार आहेत किंवा तुम्ही आ, जे अकॅडमी चालवता, अ, तरुण पोरं आर्मी असेल, पोलीस भरती असेल किंवा याच्यासाठी तयार करताय, पण दुसऱ्या बाजूला हीच तरुण पिढी या बैलगाडा क्षेत्रामध्ये पूर्णपणे वाहून देते, म्हणजे ते एक पर्यायी व्यवसाय म्हणून वगैरे काही बघत नाही, तर त्यांना काय एक संदेश द्यायचे तुम्हाला, म्हणजे वैयक्तिक मत नक्की सांगावं.
नक्कीच नक्कीच. माझं तर काय माहितीये का, अलीकडच्या कालखंडामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप तरुण लोक यायला लागलेत आणि हे तरुण काय करतायत, आपला कामधंदा सोडून येत आहेत. तर त्यांना माझी विनंती आहे की पहिला तुमचा कामधंदा बघा, नोकरी बघा, व्यवसाय बघा, काहीतरी उपजीविकेचं साधन बघा. कारण इथं खूप कमी मालक आहेत जे तुम्हाला काहीतरी देतात, नाही तर तुमचा दिवस जातो, तुम्हाला वाटतं काय आज बैल गुलालात राहील, चारशे मिळतील, पाचशे मिळतील, पण काय काय गाडा मालक त्यांना चारशे रुपये पाचशे रुपये सुद्धा हाजरी सुद्धा देत नाही. मग तुम्हाला असं वाटतं यार या बैलाचा मी फॅन आहे, त्या बैलाचा फॅन आहे, या बैलाबरोबर असतो, दिवसभर असतो, दिवस रात्र असतो, पण तुम्हाला त्याच्यातनं काय मिळतं का? कुठला गाडा मालक आहे त्या गाडा मालकाच्या मागे दहा पोर आहेत, त्या दहा पोरांना दहा दहा हजार रुपये देतो, अजिबात नाही. मी सुद्धा देत नाही आणि मी देऊ पण शकत नाही, कारण प्रत्येकाच्या बैलगाड्या मागे दहा दहा पंधरा पंधरा पोरं असतात, दोन दोन तीन तीन लाख रुपये कोणच खर्च करू शकत नाही. कारण शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, आपण किती जणांना देऊ शकतो, जेवढं जास्त देता येईल तेवढं मी तर देतो. मी तर बक्षिसाची रक्कम एक रुपयाही घरी नेत नाही, जेवढी काय ते ड्रायव्हरांना देतो, मागची जी पोरं आहेत त्या टीमला देतो, वाटून ठेवतो. मात्र काय होतं याच्यामध्ये कुठेतरी युवा इतका भरकटला गेलाय. मी बरेच जण बघतो अड्ड्यात येतात मुलं, दिवस दिवस बसत असतात, त्यांच्या खायला पैसे नसतात, पन्नास रुपये पण नसतात त्यांच्याकडे. गाडा मालक कोट्याधीश, पण त्याच्या मागचा जो बैल सांभाळणार असतो त्याच्या खिशात पन्नास रुपये पण नसतात. तो इकडं तिकडं भरकटत असतो, फिरत असतो. ते खूप वास्तव सत्य आणि या सत्य सत्य लोकांना मानलंच पाहिजे. त्याच्यामुळे माझं तरुण वर्गाला एक सांगणं आहे की या बैलगाडी क्षेत्र दिसतं तितकं तुम्हाला जेवढं दिसतंय प्रसिद्धीच्या झोतात दिसतंय, मात्र त्याच्या मागचं वास्तव गंभीर सत्य खूप वेगळं आहे, विचित्र आहे. तर तुम्हा तरुण लोकांना माझं आव्हान आहे, पहिल्यांदा तुमचा व्यवसाय बघा, नोकरी करायला शिका, कुठंतरी उपजीविकेचं साधन करा आणि मग हा नाद जोपासा, तर कुठं ना कुठं तरी तुमचं चांगलं होईल.
अ, खरंच अ, हा महत्वाचा ह्या व्हिडिओचा म- बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच होता सरांना की अ,
पाणी घे, पाणी घे. असं पाणी पाणी घे बाटलीवर. बोला बोला.
स- या व्हिडिओचा बनवण्याचा उद्देश हा एवढाच होता की जो तरुण वर्ग आज बैलगाडा क्षेत्राला इतकं वाहून दिलेला आहे तर त्यानं एखादं तरी उपजीविकेचं साधन असेल, व्यवसायाचं साधन असेल ते तयार करायला पाहिजे आणि मग त्या क्षेत्रात काम करायला पाहिजे. कारण कोणतंही क्षेत्र तुम्हाला इतका भरपूर, आता हे जे बैलगाडा क्षेत्र आहे ते इतका पैसा उपलब्ध करून देणार नाही की ज्यातनं तुमची उपजीविका चालेल. कारण या बैलगाडाचा एवढा मोठा लवाजमा चालवणं सोपं नाही, त्यासाठी भयंकर खर्च असतो. तर आज जी सरांनी गोष्ट सांगितली ती खरंच आहे. आता एक दुसरी गोष्ट हीच की sarja फॅन्स आता इतक्या लाखोच्या पद्धतीने मगापासून बघतोय की इतके फॅन आहेत, त्यांना काय सांगायचे? म्हणजे जसे इतर बैलाचे जे फॅन्स आहेत ते दुसरे काय व्हिडिओ पडले की ते ट्रोल करतात, sarja फॅन्सना स्पेशली काय तुम्हाला सांगायचे?
नक्कीच sarja फॅन्सला माझी विनंती आहे की कुणाला ट्रोल करत बसू नका, कारण ट्रोल केल्याने काहीच होत नाही. शेवटी तुम्ही तुमचा वेळ घालवता, तो कमेंट टाईप करण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यातली चार मिनिटं देता, त्याच्यातनं काही फायदा ना तोटा तुम्हाला नसतो. मान्य भारतीय राज्यघटनेने तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग म्हणून तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करता, मात्र त्या कमेंटनं तुम्हाला काय होतं का, काय फायदा होतो का? नाही. तर कोणाला कमेंट ट्रोल करू नका. आपण आपल्या व्यक्तिगत जीवनात आपली प्रगती कशी होईल याकडे लक्ष द्या. sarja सुंदर संदर्भात जर तुम्हाला काय माहिती असेल तर ते आपल्या यूट्यूब चॅनलला मिळतच असते, तर ती दिवसातून कुठं ते एक अर्धा तास त्या नादासाठी दिला तर ठीक आहे, पण जर सबंध वेळ तुम्ही या नादासाठी वाया घालवत असाल आणि त्या नादाच्या माध्यमातून जर तुम्हाला काही आउटपुट नसेल तर मी सांगतो तुमचा भविष्यकाळ हा नक्कीच अंधारात असेल आणि त्या अंधारातून बाहेर काढणारा काढायला तुमचा गाडा मालक येणार नाही, तुमचा ड्रायव्हर येणार नाही, ना तुमचा कोण मित्र येणार नाही. तुम्ही तुमचा भविष्य स्वतःच्या म्हणजे यांना अंधारात घालत आहात, एवढं लक्षात घ्या आणि स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा मारता.
अ, खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून ना एक अ, जुने मोटिवेशनल स्पीकर होते मला पुढे आज अ, व्हिडिओच्या मा- माध्यमातून आणता आले, कारण सरांचे जुने व्हिडिओ जे मोटिवेशनल व्हिडिओ बघूनच आम्ही या, अ, त्यांना फॉलो करत होतो आणि आता ते बैलगाडा मालक झालेत. पण त्यांनी लोकांना जे संबोधित केलं तरुण पोरांना ते खरं ते मनावर घ्या आणि त्या गोष्टी अ, अंमलात आणावं असं एक व- वैयक्तिक मत आहे. सर, sarja असेल, सुंदर असेल, अ, नेहमी गुलालात राहावं एवढी सदिच्छा आम्हाला आमच्याकडून तुमच्या सर्व सर्वांना आणि धन्यवाद.
धन्यवाद.